जय महाराष्ट्र शेतकरी मित्र, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये आज स्वराज 744 FE 2013चा मॉडेल आलेला आहे. 4 स्टारमध्ये येतो मित्रांनो हा ट्रॅक्टर. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे, रिव्हर्स PTO पण आहे मित्रांनो ट्रॅक्टरला. सर्व बाजूने बघू शकता तुम्ही, ट्रॅक्टर अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर. बटन टायर आहे मित्रांनो ट्रॅक्टरची, MRF कंपनीची टायर आहेत. बघू शकता तुम्ही सर्व बाजूने ट्रॅक्टर 14च्या साईजमध्ये आहेत टायर साईज.
आहे ना, पण मग आता ते काय जुनं
2013च्या मॅन्युफॅक्चरिंग इयरनुसार ट्रॅक्टरची कंडिशन एकदम उत्तम कंडिशन आहे मित्रांनो ट्रॅक्टरची. ज्या कोणी शेतकरी बांधवांना हा ट्रॅक्टर घ्यायचा असेल त्यांनी पार्वती ॲग्रोला एकदा नक्की संपर्क करा. मित्रांनो, या ट्रॅक्टरची किंमत आपण <clears throat> 3 lakh रुपये ठेवली आहे मित्रांनो फक्त. 7443 घंटे चाललेला ट्रॅक्टर आहे मित्रांनो हा.
तुमचं काय त्याला म्हणू द्या ना, तो काही म्हणणार समजा, पण तुमचं काय आहे समजा मला सांगा.
या ट्रॅक्टरची किंमत आपण 3 लाख रुपये ठेवली. व्यवहारात अजून पण कमी होतील मित्रांनो. ज्या कोणी शेतकरी बांधवांना हा ट्रॅक्टर घ्यायचा असेल त्यांनी पार्वती ॲग्रोला संपर्क करा आणि कॅप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
नाही ना राव, काय सांगायचं म्हणजे.
धन्यवाद.
हा, काय?